स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनल नोकरी संदेशवर, जिथे तुम्हाला मिळते नोकरीशी संबंधित अचूक आणि विश्वासार्ह माहिती. आज आपण बोलणार आहोत AnganwadiBharti2025 बद्दल. जर तुम्हीही सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यावेळी अंगणवाडी पदांवर भरती निघाली आहे, ज्यामध्ये मुख्यतः अंगणवाडी परिवेशिका, मुख्य सेविका, मदतनीस या पदांचा समावेश आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण की अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे. उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावी. स्थानिक रहिवासी म्हणजेच ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केलेला असेल त्याच शहरातील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस या पदांसाठी वयोमर्यादा किमान 18 वर्षे व कमाल 35 वर्षे राहील. तथापि विधवा उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्षे राहील. या नोकरीसाठी अर्ज ऑफलाईन पद्धतीने मागवले जात आहे. इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या ठिकाणी अर्ज सादर करणे आवश्यक आहे. अर्जाची अंतिम तारीख आहे 18 फेब्रुवारी. जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर लवकर अर्ज करा आणि हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा. नोकरी अपडेटसाठी आमचं चॅनल NaukriSandesh सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.